नमस्कार, Makar Sankrant special baby frock stitch करणार आहोत आपण. तर पूर्ण Cutting आणि स्टिचिंग आपण इथे दाखवलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे, पूर्ण व्हिडिओ बघा आणि नाही समजलं तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर इथे बघा 10 बाय 10चं आपण खाली घेऱ्यासाठी कटिंग केलं आहे अस्तर. तर इथे रुंदी तुम्ही तुमच्या हिशोबाने ठरवू शकता. तर मी इथे अर्धा अर्धा मीटरमध्ये दोन्ही खालचं घेराचा कपडा काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता बघा आपल्याला टॉपची मार्किंग करायची आहे. तर इथे 4 इंचाचं शोल्डर आणि 4.5 इंचाचा मोंढा आपण इथे घ्यायचा आहे. त्याचबरोबर गळा रुंदी 2 घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला जे ब्लाऊजची उंची आहे तर ती 9पर्यंत घ्यायची आहे. 8.5 8.75पर्यंत तुम्ही घेऊ शकता. तर इथे गळा आपण कापून घ्यायचा आहे. 3.5 ते 3.75 इंचाचा मी इथे गळा आखून घेतलेला आहे. शोल्डर जे आहे तर ते खोली आपण थोडीशी आपल्याप्रमाणे अर्धा किंवा 1 इंच घेऊ शकतो. जर आपल्याला बाही लावायची असेल त्याला तर मार्किंग थोडीशी जास्त करायची आहे शोल्डरच्या याची गोलाईची. तर इथे बघा छानसा आपण गळा वगैरे सगळं कट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मागून हुक लावण्यासाठी मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे. सोप्या आणि साध्या भाषेमध्ये मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तुम्हाला जर काही अडचण आली तर मी नक्कीच माझ्याकडून होईल तेवढी मदत करेल. तर इथे बघा साडीचा पदर आपल्याला यूज करायचा नाही आहे, त्यामुळे मी साडीचा पदर काढून घेतलेला आहे. आणि जसं आपण हे आखून घेतलं आहे किंवा कट करून घेतले असतात तर सेम ते मेन फॅब्रिकवर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फक्त जो घेऱ्यासाठी कपडा आपण वापरणार आहोत तर तो मागून पुढून असा आपण 60 इंच असा घेणार आहोत, म्हणजे 2 मीटर आपण इथे कपडा यूज करणार आहोत घेऱ्यासाठी. जर तुम्हाला घेर कमी घ्यायचं असेल तर तुम्ही 1.5 मीटर पण घेऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही अस्तर आणि मेन फॅब्रिकची कटिंग इथे झालेली आहे. तर आपण याला ना स्लीव्ज नंतर विचार केला आणि नंतर कस्टमरला वेगळ्या स्लीव्ज पाहिजे होता, त्याच्यामुळे मी थोडंसं फ्रिल टाईपमध्ये स्लीव्ज घेतलेले आहे. इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं कटिंग आपण इथे करतो आहोत. तर त्यांना स्लीव्ज फ्रिलच्या पाहिजे होत्या, म्हणजे ते वरून फ्रिल असतात ना त्या पद्धतीने, त्याच्यामुळे आपल्याला कटिंग पण त्या हिशोबाने करून घ्यायचे आहे. तर तुम्ही याला फुग्याची बाई पण लावू शकता आणि तुम्ही याला म्हणजे शोल्डर लेस म्हणतात ना तसंही करू शकता किंवा हाफ बाई पण शिवू शकता, जसं तुम्हाला कस्टमर डिमांड करेल त्या पद्धतीने. आता बघा मला जसं मी सांगितलं की फ्रिलचं नुसार कापायचं होतं, तर इथे मी चौकोनी बॉक्स करून घेतलेला आहे आणि दोन्हीकडून ना आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आणि जे म्हणजे दोनच भागाला टीप मारायची, दोन भाग आपल्याला तसेच राहू द्यायचे आणि याला फोल्ड करून घ्यायचे सरळ भागाकडून. तर इथे दाखवते त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर इथे मी ना 4 बाय 4चं घेतलेलं आहे. तुमचे याच्यानुसार तुम्ही म्हणजे कटिंग कसं करताय त्यानुसार तुम्हाला करायचं आहे. आता लहान मुलगी आहे म्हणून मी 4 बाय 4 घेतलं, थोडी मोठी असली तर 5 बाय 5 घ्यायचं या पद्धतीने. इथे बघा या पद्धतीने स्लीव्हची कटिंग आपण केली आहे. आता स्लीव्ज जॉईन कशा करायच्या, तर उलटी साईड जी आहे ना तर मेन फॅब्रिकची साईडनी ठेवायचा आहे आणि अस्तरचे भाग अस्तरच्या साईडनी ठेवायचा आहे. आणि या पद्धतीने आपल्याला पूर्ण टीप मारून घ्यायची आहे. पहिल्यांदा शिवत असाल तर हळूहळू शिवा, जर नसेल जमत तर एकदा दोनदा व्हिडिओ रिपीट रिपीट बघा. मला म्हणजे सांगता येईल अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर आत्ताच आपण यूट्यूब चॅनल सुरुवात केल्यामुळे थोडंसं मलाही थोडासा वेळ लागेल म्हणजे सांगण्यासाठी. तर त्या पद्धतीने तरी पण मी तुम्हाला म्हणजे समजेल या पद्धतीतच सांगणार आहे. तर बघा इथं स्लीव्ज आपल्याला इकडच्या साईडने पण जॉईन करायची आहे. नाही समजलं पुन्हा बघा किंवा विचारा, नक्की तुमच्या कमेंटचा आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा छोट्या मुलांचं माप कसं असतं ना की जर 0 ते 3 इयरमध्ये तुम्हाला बनवायचं आहे, सॉरी 0 ते 3 मंथपर्यंत तुम्हाला जर बनवायचं आहे तर शोल्डर 3.5, मोंढा 4 घेऊ शकता. पुन्हा पुढे गेलं की तुम्ही 4चा मोंढा घ्यायचा आहे, आर्महोल पण 4चं घ्यायचं आहे. स्लीवलेस बनवायचं असेल तर 4चं घ्यायचं आहे, बाही लावायची असेल तर 4.5चं घ्यायचं आहे. ते आपण एक एक म्हणजे हा फ्रॉक जर तुम्हाला नाही कळाला तर आपण पुन्हा अजून एक फ्रॉक घेऊ, काय अडचण नाही. पण हा फ्रॉक तुम्हाला नक्कीच समजेल, जसं दाखवते त्या पद्धतीने जोडत चला, खूप इझी आहे. आणि हे बघा मी वरून कट केलं, मी जसं तुम्हाला म्हटले की कस्टमरची डिमांड होती की त्यांना फ्रिलची स्लीव्ज हवी आहे, त्यामुळे मी काय केलं वरून आपण जे साधं कटिंग केलेलं होतं तिथून मी 2 इंचापर्यंत गोल आकारमध्ये ही कटिंग केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मोंढ्याकडून 3 इंच वर आणि शोल्डरकडून 2 इंच खाली या पद्धतीने मी ते कट केलेलं आहे. तर ते कटिंग जरा स्किप झालं आहे त्यामुळे मी तोंडाने सांगते, नाही समजलं तर आपण कटिंग पण याची बघूयात. तर इथे बघा छान प्रकारे आपला सगळा ड्रेस इथे जोडून झालेला आहे वरचा पार्ट. तर दोन दोन शिलाई मारा, जेणेकरून काय होईल ना की उसवणार नाही. आणि आपण याला ना दाब टीप ज्याला म्हणतात किंवा प्रेस टीप ज्याला म्हणतात ते आपण याला मारणार नाही आहे, कारण जे रेडीमेड ड्रेस असतात ना त्याला पण प्रेस टिप सहसा नसते आणि फिनिशिंग पण खूप छान येते. आणि आपण याला इस्त्री करणार आहे त्यामुळे प्रेस टिपची गरज पडणार नाही. त्यामुळे काय करायचं आहे, 2 टिपा आपल्याला इथे मारून घ्यायच्या आहे. तर अलगदपणे आपण ह्या टिपा मारून सुंदर असं आपला वरचा पार्ट रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. याला जर झोळ वगैरे येत असेल ना तर तुम्ही म्हणजे हाताने प्रेस करून घ्या किंवा लगेच त्याला प्रेस फिरवून घ्या, जेणेकरून त्याचा लुक अजून छान येईल. आणि मग साईडची स्टिचिंग करून घ्यायची. इथे बघू शकता तुम्ही आपले दोन्ही पार्ट्स रेडी झालेले आहे. आणि हो, जो मध्य असतो त्या ठिकाणी दोन्हीकडून मी 2-2 इंचाचे टक्स दिलेले आहेत. तर आता बघा घेरा आपण अटॅच केलेला आहे. तर आता घेऱ्याची मधली फिनिशिंग दिसण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला पलीकडच्या साईडनी घेर जोडायचा आहे मेन फॅब्रिकचा आणि अलीकडच्या साईडनी आपल्याला हे अस्तर जॉईन करायचं आहे. आणि मध्यभागी जो येईल ना ती टिपचा हे येऊन जाईल. म्हणजे काय होईल की आपला जो ड्रेस आहे ना मधल्या साईडनी पण बाळाला टोचणार नाही आणि फिनिशिंग पण खूप छान येईल. तर इथे बघा मी ड्रेसचं ॲडजस्टमेंट करण्यासाठी नॉट पण लावलेली आहे आणि जसं आपण ब्लाऊजला प्रेस टिप मारतो ना त्याच पद्धतीने ड्रेसचं पण केलेलं आहे, म्हणजे ओव्हरलॉकची गरज आपल्याला इथे पडणार नाही. तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडने मी एकदा प्रेस टिप देऊन घेतली आहे. त्यानंतर आपण वरच्या साईडनी टिप मारून घेतो आहे. त्याने काय होईल की फिनिशिंग पण दिसेल आणि म्हणजे अजिबात ड्रेसमधून टोचणार नाही. तर मी प्रेस टिप पण म्हणते किंवा अल्टर टिप पण म्हणते, तर तुम्ही काय म्हणता हे पण सांगा नक्कीच. तर इथे बघा आता जे बंद आपण रेडी केलेले आहेत त्याला आपल्याला लटकन लावायचे आहे. ते लटकन तुम्ही छोटे मोठे जसे पाहिजे तसे घेऊ शकता, पण बेबी लहान होतं त्यामुळे मी छोटेच लटकन इथे लावलेले आहेत. नाही समजलं तर पुन्हा पुन्हा बघा, काही अडचण नाही आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, लटकन लावून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी टाईपचे जे लटकन असतात ते पण लावू शकता, पण बाळ छोटं असल्यामुळे मी जास्त काही केलेलं नाही आहे. तर आता इथे आपण त्यांना बो पण देणार आहेत बाळासाठी. तर इथे बघा मी अंदाजेच कापते, पण तुम्ही 3 बाय 3 किंवा 4 बाय 4चं घेऊ शकता, लहान मुलीसाठी एवढं सफिशियंट आहे. तर याला फोल्ड करायचं आहे आणि चौकोन बॉक्स इथे रेडी करून घ्यायचा. तर हा 3 बाय 3चा आहे, तुम्ही 4 बाय 4चं मोठी मुलगी असेल तर करू शकता. आता याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याला मध्यभागी दोरा लावून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही पिन वगैरे टाकून पिन आपली रेडी होऊन जाते. तर असे बो तुम्ही रेडी करून म्हणजे कस्टमाइज करून विकू पण शकता. याला पण खूप आता म्हणजे डिमांड आलेली आहे. आता ते म्हणतात ना जुनं ते सोनं असं झालेलं आहे. व्हिडिओ आवडत असेल किंवा ड्रेस खरंच समजला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपल्या इन्स्टा चॅनलला पण फॉलो करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर